अंबिका अक्का, ज्याने आत्ताच अध्यक्षीय भाषण केलं, सिद्धाराम होनकळ सर, कलबुर्गीहून खास या कार्यक्रमासाठी आलेले डॉक्टर नागराळेजी, आळंदीहून आलेले सिद्धाराम हिरेमठ, किरणजी पुजारी आणि समोर सभागृहात आवर्जून उपस्थित असणारे आपण सारेजण, गडीनाड कन्नड साहित्य आणि सांस्कृतिक संमेलनाला, उत्सवाला मला उपस्थित राहता आलं. या भागामध्ये हा कार्यक्रम आयोजित होतोय याचा मनापासून आनंद होतोय. डॉक्टर नागराळे यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये कन्नड भाषिकांचं काय योगदान आहे याच्याविषयी विस्तृत विवरण केलं. आपलं हे सोलापूर शहर मला असं वाटतं बहुभाषिकांचं शहर आहे. आपण महाराष्ट्रात आहोत, मराठी तर आपली भाषा आहे. भाषा कुठलीही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसते. प्रत्येक भाषेला एक वेगळा गोडवा आहे, प्रत्येक भाषेत वेगळं माधुर्य आहे, प्रत्येक भाषेचा लहेजा वेगळा आहे. पण प्रत्येक भाषा जर तुम्ही आत्मसात केलीत, शिकलीत तर ती तुम्हाला आवडते असं मला वाटतं. आणि सोलापूरचं तर वैशिष्ट्य आहे, सोलापुरात जेवढे मराठी भाषिक भेटतील तेवढेच तुम्हाला कन्नड भाषिक भेटतील आणि या पूर्व भागामध्ये तेलुगू भाषिक सुद्धा. म्हणजे सोलापूर शहर जिल्हा आंध्र आणि कर्नाटकच्या सीमेवर असल्यामुळं इथं अनेक भाषा रोज बोलल्या जातात. आता महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये कर्नाटकाचं योगदान त्यांनी सांगितलं. मला असं वाटतं कन्नड साहित्याचा उल्लेख करताना महात्मा बसवेश्वरांच्या वचन साहित्याचा उल्लेख केल्याशिवाय ती चर्चा पूर्ण होऊ शकत नाही. आणि आम्ही अभिमानानं सांगतो सोलापूरकर की ज्या महात्मा बसवेश्वरांच्या आयुष्यातली वीस वर्ष ज्या मंगळवेढा प्रांतात गेली ते मंगळवेढा आमच्या सोलापूर जिल्ह्यात आहे. महात्मा बसवेश्वरांनी कल्याण मंडप स्थापन केलं, त्या कल्याण मंडपाचे तिसरे अध्यक्ष आमच्या सोलापूरचं ग्रामदैवत म्हणून ओळखले जाणारे शिवयोगी सिद्धरामेश्वर होते, याचा सुद्धा आम्हाला अभिमान वाटतो. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. जाता जाता आणखी एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख या मंचावर करू इच्छितो. अतिशय अभिमानाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रासोबत ज्या व्यक्तिमत्वाचं नाव आवर्जून घेतलं जातं ते व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या पाठीवर ज्या राजाची तुलना इतर कुठल्याच राजासोबत केली जाऊ शकत नाही त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि कन्नडांचं, कर्नाटकाचं एक वेगळं नातं या निमित्तानं इथं नमूद करू इच्छितो आणि ते नातं नमूद करून मी या भाषणाला विराम देणार आहे. आपल्यापैकी अनेकांना राणी चन्नम्मा माहीत असणार आहे.
कित्तूरची राणी चन्नम्मा वेगळी, पण केलदी राणी चन्नम्मा जिनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा आलमगीर औरंगजेब या महाराष्ट्राला गिळंकृत करण्याच्या मनसुब्यानं महाराष्ट्रात आला, त्यांनी छत्रपती शिवा शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराजांना मारलं आणि शिवाजी महाराजांचे दुसरे सुपुत्र राजाराम महाराज जेव्हा आपला जीव वाचवण्यासाठी कर्नाटकाच्या मार्गाने पुढे निघाले होते, त्यावेळेस या केलदी राणी चेन्नम्मानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाला आश्रय दिला. जेव्हा तिला माहीत होतं की आपण या राजारामाला आश्रय दिल्यानंतर आपल्या राज्यावर आलमगीर औरंगजेब चाल करून येऊ शकतो, आपलं राज्य खालसा करू शकतो, ही माहिती असताना सुद्धा राजाराम महाराजांना केलदी राणी चन्नम्माने आश्रय दिला आणि पुढं जिंजीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी केलदी राणी चन्नम्माने घेतली. म्हणजे शिवाजी महाराजांचं कुळ वाचवण्याचं काम कर्नाटकातल्या केलदी राणी चन्नम्माने केलं आणि याचा सुद्धा आम्हाला अभिमान वाटतो. हे या निमित्तानं मी इथं आवर्जून उल्लेख करतो. सुशांत अम्मांनी जसं सांगितलं की तुम्ही कन्नड भाषिक, तुम्ही कन्नड भाषिक आमच्यापेक्षा एक पाऊल पुढं आहात. कन्नड भाषिक मराठी भाषिकांपेक्षा एक पाऊल पुढं आहात. का पुढं आहात? तर आम्हाला कन्नड भाषा बघितल्यावर काहीच वाचता येत नाही. आम्ही कर्नाटकात फिरायला जातो तेव्हा निरक्षर बनतो, आपलं शिक्षण शून्य होतं आणि तिथले अक्षर सगळे आम्हाला जिलेबीसारखे वाटतात. पण तुम्हाला मात्र शिक्षणामध्ये देवनागरी भाषा हिंदीसाठी शिकावी लागते आणि तुम्ही इथं आलात तर मराठी सुद्धा वाचू शकता. त्यामुळे तुम्ही आमच्यापेक्षा एक पाऊल पुढे आहात असं मला आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो. या गडीनाड कन्नड साहित्य आणि सांस्कृतिक उत्सवाच्या निमित्तानं एक तुम्हाला शब्द देतो, येत्या वर्षभरामध्ये कन्नड भाषा साक्षर होण्याच्या दृष्टीनं म्हणजे अक्षर शिकण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करेन हा या निमित्तानं संकल्प करतो. या भागामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमाला आमचे Shivsharan Mhetre sir, Sharanappa Phulari sir, Mahesh Mhetre sir या सगळ्यांमुळं या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं, आपल्या लोकांना भेटल्याचा एक आनंद झाला. त्याबद्दल त्यांच्यासह सगळ्या संयोजकांचे मनापासून ऋण व्यक्त करून, आभार व्यक्त करून मी माझ्या वाणीला विराम देतो आणि तुम्हा सगळ्यांच्या पुढील कार्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.